नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं व्हेजिटेबल फार्मिंग स्कूल या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण वेगवेगळ्या भाजीपाला पिकांबद्दलची माहिती व मार्गदर्शन नेहमीच बघत असतो. काही दिवसांपूर्वी चालू केलेल्या भाजीपाला पीक नियोजन आणि व्यवस्थापन या शृंखलेत आपण काकडी पिकाला बघतोय. काकडी पिकाबद्दलचा भाग 1 हा आपण काही दिवसांपूर्वीच बघितला आहे. ज्या शेतकऱ्यांनी काकडी पिकाबद्दलचा भाग 1 पूर्वतयारी पूर्व मशागत बघितला नसेल त्यांनी तो चॅनलवर उपलब्ध आहे, बघू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली आहे, तिथे क्लिक करूनही तुम्ही तो भाग बघू शकता. आज आपण बघणार आहोत काकडी पिकाबद्दलचा भाग 2. भाग 2 मध्ये आपण मुख्यत्वे करून बघणार आहोत काकडी पिकासाठी पाण्याचे नियोजन आणि काकडी पिकासाठी लागणारं वॉटर सोल्युबल किंवा विद्राव्य खते आपण ज्याला म्हणतो त्या खतांचं नियोजन. काही ठिकाणी ही खते ही ड्रीपद्वारे दिली जातात. ज्या शेतकऱ्यांकडे ड्रीपची सुविधा उपलब्ध नाही आहे त्यांनी आळवणीद्वारेही ही खते दिली तरी. तर सर्वप्रथम बघूया काकडीसाठी पाण्याचे नियोजन. आपण जर बघितलं काकडीचं जे फळ असतं हे पूर्णतः पाण्याने भरलेलं असतं. याचाच अर्थ आहे की पाणी काकडीला हे भरपूर भरपूर प्रमाणात लागतं. बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला असतो की काकडीला पाणी किती द्यावं आणि कधी द्यावं. तर आपली जमीन जर हलक्या प्रतीची असेल, मुरमाड प्रतीची असेल तर आपण एका दिवसाआड पाणी देणं आवश्यक आहे. आणि जर जमीन चांगली असेल, चांगल्या प्रतीची असेल तर आपण 2 दिवसाआड पाणी दिलं तरीही चालेल, पण काकडीला वेळच्या वेळी आणि भरपूर पाणी देणं आवश्यक. तर काकडी पीक भाग 2 यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब आपल्याला जी बघायची ती म्हणजे विद्राव्य खते किंवा वॉटर सोल्युबल खते ज्याला आपण म्हणतो. ही खते आपण ड्रीपद्वारे किंवा आळवणीद्वारे ही पिकाला देऊ शकतो. तर काकडी लागवडीनंतर 10व्या दिवसापासून 17व्या दिवसापर्यंत जे शेड्यूल आहे ते मी आज स्लाईडद्वारे तुम्हाला समजून सांगणार आहे. ज्या शेतकरी बांधवांना हे लक्षात राहत नसेल किंवा नंतरसाठी लक्षात ठेवायचं असेल ते या स्लाईडचा स्क्रीनशॉटही घेऊ शकता. तर आता आपण बघूया 10व्या दिवसापासून 17व्या दिवशीपर्यंत काकडी.
रोप लागवडीनंतर 10 ते 25 दिवसापर्यंत द्यावयाची विद्राव्य खते प्रति एकरी 19-19-19 2 ते 3 kilogram plus urea 2 kilogram plus humic acid किंवा बायोक्झाईम ड्रीप किंवा पोटॅशियम ह्युमेट 98% हे मिश्रण आपल्याला 4 ते 5 दिवसाच्या अंतराने दोनदा सोडायचे आहे.
रोप लागवडीनंतर 25 ते 35 दिवसापर्यंत द्यावयाची विद्राव्य खते प्रति एकरी 12-61-0 2 किलोग्रॅम 4 दिवसाच्या अंतराने दोनदा ते 60 दिवसापर्यंत 0-52-34 3 किलोग्रॅम प्लस रेमिडी किंवा मेलांज ही मायक्रोन्यूट्रिएंट्स 1 किलोग्रॅम 5 दिवसाच्या अंतराने तीनदा सोडावे.
शेतकरी बंधूंनो, रोप लागवडीनंतर साधारणतः 45 दिवसापासून काकडीच्या तोडणीस सुरुवात होत असते. तर 60 ते 70व्या दिवसाच्या दरम्यान द्यावयाची विद्राव्य खते 0-0-50 हे 2 किलोग्रॅम एकदा सोडायचं आहे. 70 ते 90 दिवसादरम्यान 0-60-20 2 किलोग्रॅम दोनदा सोडावे. तसेच काकडी पिकासाठी आवश्यक असलेले boron 500 gram, calcium 5 kilogram, magnesium 5 kilogram प्रति एकरी याप्रमाणे ही घटके दर 15 दिवसाला द्यावी.
शेतकरी बंधूंनो, आता आपण हे जे शेड्यूल बघितलं हे सर्वसाधारणपणे दिलं जाणारं शेड्यूल आहे, पण यामध्ये आपल्या जमिनीचे माती परीक्षण करून हव्या असलेल्या गोष्टींमध्ये आपण थोडेफार बदल करू शकता. तर इथेच आपला भाग 2 हा काकडी पिकाबद्दलचा समाप्त होतोय. भाग तिसरा आपण लवकरच घेऊन येणार आहोत. त्यात आपण रोग, कीड, मर रोग या सगळ्या गोष्टी, या रोगांना ओळखण्याबाबत आणि यावर उपाययोजना करण्याबाबतचा हा आपला तिसरा भाग असणार आहे. तर भाग 1 नक्की बघा आणि भाग 2 कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, तुमचे अभिप्राय जे आहेत ते कमेंटच्या स्वरूपात नक्कीच नोंदवा आणि लाईक करा, इतर शेतकऱ्यांना जोडण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.